आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुका अंतर्गत संस्थेच्या माध्यमातून समता सैनिक दल शिबिरात सहभागी झालेल्या पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला उपासिका व पुरुष समता सैनिक दल आणि महिला समता सैनिक दल सदरहून कार्यक्रम आयुष्यमान राजेश गंगाराम धोत्रे, उपाध्यक्ष संरक्षण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. प्रमुख मार्गदर्शक म्हणून आदरणीय शरणपाल कदम गुरुजी मेजर व आदरणीय प्रकाश सुर्वे गुरुजी मेजर यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन केले. उपस्थित पदाधिकारी खालीलप्रमाणे: आदरणीय अरुण मोरे अध्यक्ष, आदरणीय प्रकाश कांबळे कोषाध्यक्ष, सखाराम जाधव सचिव पर्यटन, प्रमिला कांबळे महिला प्रमुख, डी ए जाधव हिशोब तपासणी, शैलेश मोरे सैनिक, तन्वी मोरे सैनिक, संगमी तांबे सैनिक, स्वप्नाली तांबे सैनिक, संजीवनी तायडे सैनिक, तसेच दापोली येथील आदरणीय साहिल गाडगे सैनिक, संगमेश्वर तालुक्यातील आदरणीय मोहिते सैनिक. इतर आजच्या समता सैनिक दलाच्या शिबिरात एकोणीस प्रशिक्षणार्थीपैकी पाच महिला उपासिका व चौदा पुरुष उपासक यांनी सहभाग घेतला होता. सदरहून समारंभ उत्साहात व उत्तम प्रकारे संपन्न झाला आहे. The Buddhist Society of India तालुका शाखा खेडच्या वतीनं सर्व शिबिरार्थी व जिल्हा शाखा रत्नागिरी येथील प्रमुख पदाधिकारी व जिल्हा संरक्षण विभाग प्रमुख आदरणीय शरणपाल कदम गुरुजी मेजर यांचे अभिनंदन करण्यात आले.